श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. ज्या वेळेला तुम्ही कमेंट करता की ताई आमचा चॅनेल बघा, ताई चॅनेलला काही प्रॉब्लेम आहे का, त्यावेळेला ना मी तुमच्या बरेच ताईंचे चॅनेल बघत असते. त्यावेळेला माझ्या बऱ्याच गोष्टी लक्षात आले. त्या संदर्भातच हा एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. काय झालंय, तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघत नाही किंवा दुसरे व्हिडिओ बघत नाही, त्यामुळे तुम्हाला असे बरेच प्रश्न पडत असतात. तुमच्या प्रश्नांचे सगळ्या उत्तरं द्यायचा नक्की मी प्रयत्न करेन. तर काही तुम्हाला टिप्स सांगणार आहेत, त्या तुमच्या चॅनलमध्ये आहेत का बघा. काही म्हणजे बघा, मी इथपर्यंत आले, जरा पेमेंट घेतले, त्यामुळे काही यूट्यूबच्या गोष्टी माहिती आहेत, त्या तुमच्या चॅनलमध्ये आहेत का ते आजच चेक करा. जर नसतील तर समजून जावा तुमचा चॅनल पुढे जाणार नाही, तुमच्या चॅनलला व्ह्यूज कमी येणार आणि वर्षानुवर्ष तुम्हाला मेहनत करावी लागणार आहे. तर चला तर मग जाणून घेऊया काय काय गोष्टी आहेत ज्या तुम्ही तुमच्या चॅनलमध्ये करणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिले म्हणजे मला एक विशेष वाटतं, मी एवढे दिवस झालं तुम्हाला जवळजवळ एक वर्ष झालं सांगत असते की ताईंनो तुमच्या चॅनेलचं नाव, माझ्या चॅनेलचं नाव बघा किंवा तुम्ही ज्या वेळेला मोठमोठ्या युट्यूबरांचे चॅनेल बघता त्यांच्या चॅनेलचं नाव बघा, त्यावरून तरी तुमच्या गोष्ट लक्षात आली पाहिजे ना आपल्या चॅनेलचं नाव महत्त्वाचं किती आहे ते. तुम्ही काहीतरी असं व्यवस्थित नाव ठेवा. अरे कुणी म्हणजे तुम्ही इंग्लिशमध्ये ठेवल्यात काही म्हणजे पहिलं स्पेलिंग हे कॅपिटल, एवढी साधी गोष्टसुद्धा काही ताईंच्या अजून लक्षात नाहीये. मग कसं तुम्ही यूट्यूबमध्ये सक्सेस होणार तेवढं मला सांगा. तुम्हाला माहीत आहे तुम्ही कुठं काम करताय, माहीत आहे का तेवढं सांगा. अमेरिकेतल्या यूट्यूबवर आपण का त्यांचं हे ॲप आहे, अमेरिकेनं काढलेलं ॲप आहे आणि त्याच्यावर आपल्याला काम करण्याची संधी दिलेली आहे. आपण घर बसल्या अमेरिकेसोबत काम करतोय हे तरी गोष्ट तुमच्या लक्षात येऊ द्या, कारण यूट्यूब हे अमेरिकेचंच आहे ना. मग घर बसल्या त्यांना आपल्याला संधी दिली. इथं इंटरव्ह्यू नाही, काही काही नाहीये, ते तुम्हाला बघत सुद्धा नाहीये. तुम्ही गरीब आहात, श्रीमंत आहात, कोणत्या किती शिक्षण झाले, काही काही नाहीये. फक्त त्याला तुमच्याकडचे व्हिडिओ तुम्ही स्वतः बनवले आणि छान छान पाहिजे, एवढी फक्त त्याची अपेक्षा आहे, बाकी काही अपेक्षा नाहीये. तरीसुद्धा तुमच्या म्हणजे आता जर समजा इंटरव्ह्यू द्यायचा असता, तुमचं शिक्षण किती झालं या जर गोष्टी असत्या तर तुम्ही यूट्यूबकडे वळला असता का हो? अजिबात नसता वळला. ऑनलाईन जर सगळी माहिती द्यायची असते, हे सगळं तुम्हाला काहीच करायचं नाहीये, तरीसुद्धा तुमच्या एवढ्या चुका निघतायत. साध्या बेसिक गोष्टी आहेत. तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळेला मी चॅनेल चालू केला ना त्यावेळेला मी दुसऱ्या मोबाईलवरनं माझा चॅनेल शोधला, Teju Shinde असं टाकलं तर सगळ्यात खाली माझा चॅनेल आलेला. त्यावेळेला मग मी काय विचार केला असं, कारण मला एवढं पण माहिती नव्हतं की पहिल्या टॉपला आला पाहिजे किंवा सर्चिंगमध्ये. मी म्हटलं बरं ठीक आहे, सगळ्यात लास्टला माझा चॅनल होता आणि जशी मी व्हिडिओ टाकत गेले, जसं चॅनल मॉनिटाईज तसं आज माझा कुठल्याही मोबाईलवरनं मी चॅनल सर्च केला ना तर पहिला माझा चॅनल दिसतो. मग मी हे करू शकते, तुम्ही का नाही करू शकत? कंटिन्यू व्हिडिओ टाकले, व्यवस्थित कंटेंट दिला तर चॅनल आपले व्हिडिओ चालणारच ना. मी एक करू शकते, मग तुम्ही का नाही?
खरंच जिद्दीने पेटून उठा, पण त्याच्याबरोबर ह्या बेसिक गोष्टी करा. आजही बऱ्याच चॅनेलच्या या बेसिक गोष्टी नाहीत. नंतर येतं डिस्क्रिप्शन, चॅनेलचं डिस्क्रिप्शन. कितीतरी वेळा मी तुम्हाला सांगितले की तुमच्या चॅनेलची माहिती, बाबा त्या यूट्यूबला माहिती पाहिजे ना तुमचा चॅनेल कशाच्या संदर्भात आहे ते तरी त्याला माहिती पाहिजे ना. तो पहिला जमाना होता बाबा व्हिडिओ टाकले की लगेच व्हायरल व्हायचे, त्यावेळेला थंबनेल, टायटल, डिस्क्रिप्शन, चॅनलचं नाव काही काही नव्हतं. आत्ता खूप बदल झालेला आहे आणि 2026 नंतर तर एवढं स्ट्रिक्टली यूट्यूब होणार आहे ना की आमच्यासारख्या यूट्यूबरांना टेन्शन आहे. मग तुमचा तरी तिथं कुठं टिकावं लागणार. या ह्याच्यामध्ये जर तुम्हाला टिकून राहायचं असलं ना, या साध्या बेसिक गोष्टी करत आहे नो. आजही तुमच्या चॅनलमध्ये या बेसिक गोष्टी नाही आहेत. तुमच्या चॅनलच्या महत्त्वाच्या 10 सेटिंग बाबा त्या करणं खूप इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर तुमचा डिस्क्रिप्शन बॉक्स तो व्यवस्थित नाही आहे. किती म्हणजे एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्हाला वारंवार सांगत बसले तर काय अर्थ आहे? तुम्ही काम कशासाठी करताय? फक्त पैसा बघू नका, बाकीच्या ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही फक्त पैसे बघत असला ना नाही सक्सेस होणार. कारण ज्या वेळेला यूट्यूब बघताना यूट्यूबचा अल्गोरिदम या सगळ्या गोष्टी चेक करत असताना तेव्हाच त्याला कळताना तुमचा चॅनल कुठल्या कॅटेगरीमध्ये बसवायचा आणि कुठल्या लोकांना पाठवायचा. यानंतर ज्या वेळेला तुम्ही व्हिडिओ अपलोड करता त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचं आपला व्हिडिओ व्हायरल करायचं काम करतं आपल्या व्हिडिओचं थंबनेल आणि टायटल. काही म्हणजे ना बरेच चॅनल असे आहेत की आजपर्यंत थंबनेलच दिलेले नाहीत, टायटलच दिलेलं नाही. एक चॅनल सहज बघितला तर काय दिलंय, वांग्याची भाजी, खारं वांग, बटाट्याची आमटी. अरे एवढी छोटी टायटल दिलं, कशाला लोक क्लिक करतील? हेच जर काही चटपटीत झटपट टेस्टी बनणारं वांगे, खारं वांग किंवा असं काहीतरी वेगळं नाव दिलं तर लोक टायटल आवर्जून बघणार ना. टायटल आणि थंबनेल बघूनच व्हिडिओ ओपन केले जाते ना. आज हजारो चॅनल दिवसाला ओपन होत असतात आणि हजारो बंद पडत असतात. हजारमधला एकच चॅनल पुढे जातो. मग तुम्हाला 1000 999 मध्ये बसायचं का एकमध्ये बसायचं आहे ते तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. तुम्हाला 365 दिवसात 4000 वॉच टाइम कंप्लीट करायचं आहे. मग त्याच्यासाठी कमीत कमी 3 मिनिटाच्या पुढे व्हिडिओ टाकले पाहिजेत ना. काही काहींचे 1 मिनिटाचे, 2 मिनिटाचे, अरे असं जर तुम्ही व्हिडिओ टाकत गेला तर तुम्ही कसं 4000 कंप्लीट करणार? नंतर तुम्हाला डॉलरसाठी स्ट्रगल करायचं आहे, त्यावेळेला तुम्ही काय करणार? नाही ना, तुम्ही समजता एवढं यूट्यूब आता सोपं नाही राहिलेलं. म्हणजे कुठलाही व्हिडिओ टाक, कितीही मिनिटाचा टाक. आणि चॅनल एवढे जुने आहेत ना, 3-3 4-4 वर्षापूर्वी कधी 8 महिन्यांनी व्हिडिओ टाकलाय, कधी 3 महिन्यांनी टाकलाय, कधी 2 महिन्यांनी, असं गॅप ठेवून कसं चालेल व्हिडिओमध्ये? तुमचं तुम्ही ना असा व्हिडिओ ओपन केला ना की तुमच्या व्हिडिओचे एक कॅटेगरी कसं चॅनल दिसतोय ते बघायचं, तुम्ही स्वतः ऑब्झर्व करा.
काही ताईंचे असे चॅनल आहेत, तुम्ही आत्ताच ते चॅनल बंद करा आणि दुसरे नव्याने चालू करा आणि परत तुम्ही एकदा जोमाने प्रयत्न करा. नवीन चॅनलला यूट्यूब नेहमी पुढे जाण्याची नक्की संधी देतात. अजूनही बऱ्याच जणांना व्हिडिओ एडिटिंग येत नाही, थंबनेल येत नाही, टायटल येत नाही, चॅनेल व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये काय टाकायचं हे सुद्धा माहिती नाही. या सगळ्या बेसिक गोष्टी शिकून घ्या. या गोष्टी शिकल्या तरच तुम्ही यूट्यूबमध्ये टिकून राहणार आहात. कारण मी का सांगत असते डिस्क्रिप्शन बॉक्स हे ते, कारण यूट्यूबला माहिती पाहिजे ना तुमचा चॅनल कुठल्या कॅटेगरीतला आहे. यूट्यूबला तुम्ही माहिती करून द्या ना. 1, 2, 3 महिने कंटिन्यू काम केलं की यूट्यूबच्या अल्गोरिथममध्ये आपला चॅनल बसतो. मग चॅनल बसवणं खूप महत्त्वाचं आहे ना. यूट्यूबला कळतं बाबा हा रेग्युलर व्हिडिओ टाकतोय, लोक ह्याचा व्हिडिओ बघतायत. यूट्यूबला काही मतलब नाही आहे बघा, तुम्ही नाही ना व्हिडिओ टाकलं, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगते, तुम्ही नाही ना व्हिडिओ टाकले त्याला काही फरक नाही. त्याच्याकडे आपल्यासारखे अजून 500-1000 चॅनल आहेत, तो त्यांना पुढे घेऊन जाणार. फक्त त्याला एक आपल्याकडून चांगला कंटेंट पाहिजे, मग तुम्ही तो द्यायचा आहे. कसं झालंय, काहींनी काय केलंय, लॉंग व्हिडिओवर व्हिडिओ टाकलेत, एक 10-12 टाकलेत, व्ह्यूज कमी आहेत तर लगेच शॉर्ट्सवर टाकलेत. शॉर्ट्सला चांगले व्ह्यूज आले ना, लगेच आपले खुश होऊन शॉर्ट्सवर काम करतात. आपल्याला कमी वेळेत मिळालेलं यश जास्त काळ टिकून राहत नाही, पण जास्त काळाने मिळालेलं, खूप मेहनतीनं कष्टानं मिळालेलं यश हे कायमस्वरूपी टिकून राहतं. आणि शॉर्ट्स व्हिडिओचं तसंच आहे हल्ली, की शॉर्ट्स व्हिडिओ लगेच व्हायरल होतात आणि त्याच्या पाठून मागणं मिळणारा रेव्हेन्यू एवढा कमी असतो ना, तुम्ही ज्यावेळेला तिथं जाल ना, ज्यावेळेला रेव्हेन्यू बघाल ना त्यावेळेला तुम्हाला कळेल. पण लॉंग व्हिडिओचं भले 1000 व्ह्यूज होत्या, 2000 येऊ द्या, पण रेव्हेन्यू बघितला ना तर तुमच्या मनाला एक समाधान वाटेल. म्हणून तर मी नेहमी सांगत असते, दोन्हीपैकी एक करायला सांगितलंय, तुम्ही नीट ऐका. दोन्ही करायला नाही सांगितलं आपल्याला, दोन्हीपैकी यूट्यूबनं एक सांगितले. किती साधे सिंपल त्याचे नियम आहेत, असं आहे का खूप किचकट आहेत, तरीसुद्धा तुम्ही लक्षात घेणार, तरीसुद्धा तुम्ही दोन्हीवर काम करताय. एकदा इच्छा झाली की लॉंग टाकायचे, एकदा इच्छा झाली की शॉर्ट्स टाकायचे. अरे ज्या वेळेला चॅनल मॉनिटाईज होईल ना त्यावेळी तुम्ही दोन्ही कॅटेगरी टाका, म्हणजे दोन्हीतले व्हिडिओ टाका, तुम्हाला कुठून ना कुठून थोडं ना थोडं पेमेंट आहे. पण आत्ता दोन्ही टाकताय ना, फक्त एक जो पुढे जाईल त्याच्यातच पेमेंट येणार ना, मग का मेहनत वाया घालवताय तुम्ही? मेहनत यूट्यूबवर मेहनत नाही करायची, डोकं थोडंसं चालवायचं असतं, डोक्याने काम करा. तुम्ही जर मेहनत करत बसला ना, आयुष्यभर जरी मेहनत केली ना तरी तुमचे चॅनल सक्सेस होणार नाही, जर ह्या सगळ्या बेसिक गोष्टी असतील तर. त्यामुळं आजच तुमच्या चॅनलमध्ये पहिलं चेक करा, तुमचा चॅनल किती जुना आहे, बाबा चालू शकतो का, ह्याच्यावर स्वतः तुम्ही विचार करा. ह्या गोष्टी सांगायला मी किंवा दुसरे कोणी यूट्यूबर येणार नाही, ज्यांना त्यांना आपापलं बघायचं आहे. तुम्ही जर आणि यूट्यूबचे अपडेट तर आता तुम्हाला माहीत आहे, वेगवेगळी नवनवीन येत असतात, त्यामध्ये जर तुमचा चॅनल सापडला तर एवढी केलेली मेहनत वाया जाते ना. जर तुम्हाला व्यवस्थित सक्सेस व्हायचं असेल ना तर या बेसिक गोष्टी करणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यांनी हे बघा, ज्यांना सिरियस घ्यायचं आहे त्यांनी घ्या, ज्यांना आपला टाइमपास करायचा आहे त्यांनी टाइमपास करा. आयुष्यभर तुम्ही टाइमपास करत राहा, काही कुणाला फरक नाही पडत. फक्त एक असं वाटतं की आपण केलेलं कष्ट कुठं वाया जाऊ नये म्हणून ही थोडीशी छोटीशी धडपड मी करत असते. प्रत्येकाला एवढं गेले एक वर्ष झालं मी सांगते, तरीसुद्धा तुम्ही चॅनलमध्ये हे प्रॉब्लेम करत असला तर मग अवघड आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ इथंच थांबवते. जर कोणाला राग आला असेल तर तुमची मनापासून माफी मागते, पण हे सांगणं गरजेचं होतं, कारण आज म्हणजे बरेच चॅनल बघत असते त्यावेळेला बऱ्याच चॅनलमध्ये ह्या सगळ्या चुका दिसत असतात, त्यामुळे तर वाईट वाटतं. म्हणूनच म्हटलं सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी एक कॉमन व्हिडिओ आणावा म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून खूप खूप आभारी आहे. श्री स्वामी समर्थ.